नमस्कार, Sakharkar Sweet Kitchen आपले स्वागत आहे. सगळ्याच गृहिणींना सकाळी डब्याला काय बनवायची, भाजी काय बनवायची हे मोठंच टेन्शन असतं. आज मी तुम्हाला त्यासाठी मस्त flower matar आणि बटाट्याची छान अशी सुकी भाजी कशी बनवायची ही घेऊन आले आहे. चला तर मग सुरुवात करूया. गॅसवरती मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा एवढं ते तेल पुरेसं आहे. थोडासा हिंग, तेजपत्ता, मोठी वेलची, दालचिनी, दोन ते चार लवंगा, राई, जिरं, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, तो सुद्धा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भाजीमध्ये अख्खे गरम मसाले घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते, सु सुंदर असा सुगंध येतो. चमचाभर एवढी आले लसूणची पेस्ट आणि मस्त कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक मोठा टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे, मिक्सरला लावून घेतलेला आहे टोमॅटो आणि त्याची प्युरी आपल्याला या ह्याच्यामध्ये आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. मस्त तीन ते चार मिनटं टोमॅटोची प्युरी छान अशी परतून घेऊन त्यामध्ये आपल्याला लाल मसाला, हळद, धणे जिरे पावडर, थोडासा गरम मसाला, हा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीला वेगळीच अशी चव येते. तर हे बघा, आता हा तेल सुटलेला आहे मसाल्याला. आपला हा मसाला आता रेडी झालेला आहे. आता यामध्ये मी भाजी घालून घेणार आहे. त्यामध्ये फ-, वाटाणे सोलून घेतले, बटाटा आणि फ्लावरसुद्धा कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते आता छान असं परतवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता थोडंही पाणी घालणार नाही आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. एकदम मस्त सुंदर अशी ही सुकी भाजी बनते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त पाच सहा मिनटं आता ही भाजी आपल्याला वाफेवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही जर भाजी तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचा वापर करून ही भाजी ग्रेव्हीची सुद्धा बनवू शकता, खूपच सुंदर बनते. हे बघा, आता हे गॅस मी मंद केलेला आहे. मंद गॅसवर पाच ते सहा मिनटं ही भाजी मी आता शिजवून घेणार आहे. हे बघा, पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता. हे बघा, भाजी आपली सुकी बनत चाललेली आहे आणि थोडीशी कच्ची आहे, तर आपल्याला अजून पाच मिनटं ही भाजी शिजवायची आहे. तर त्यासाठी परत एकदा झाकण ठेवून मंद गॅसवर ही भाजी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. टिफिनमधून पोळीबरोबर ही भाजी खूपच चविष्ट अशी बनते. हे बघा, भाजीचं मी झाकण काढून दाखवणार आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी मस्त अशी सुकी तयार झालेली आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आता यामध्ये मी हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहे बारीक चिरलेली. हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी आपला आता भाजी तयार झालेली आहे.
फ्लावर म्हटलं की सगळ्यांना नकोशी अशी भाजी होते, पण ही बघा, ही अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवलात तर अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी ही भाजी बनते. तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, share, subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.